भाजपचे गटनेते जगदीश पाटील आणि मीनल पाटील यांच्या राजमाता जिजाऊ मित्र मंडळाच्या वतीने पंचवटी परिसराच्या प्रभाग 4 मधील तारवाला नगर येथे महिलांसाठी मनोरंजनात्मक होम मिनिस्टर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नवरात्र उत्सव काळात प्रभागातील महिलांसाठी दांडिया रास आयोजित केल्यानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या रातीला क्रांती माळेगावकर यांच्या उपस्थितीत दैनंदिन कामे बाजूला ठेवून महिलांनी तब्बल 4 तास होम मिनिस्टर या कार्यक्रमात भाग घेऊन मनसोक्त खेळाची मजा लुटली.
स्टॉप, आता नाही फोडायचं, आता नाही फोडायचं. वा वा वा, ज्यांचा फुटला त्यांनी बाहेर जा. रेडी टाळ्या टाळ्या, रेडी टाळ्या. तिन्ही वहिनी जिंकल्या. 1 2 3 4. रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी. स्टॉप स्टॉप स्टॉप, थांब थांब, वर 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 या. रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी राखो तुमची मर्जी. बसा भाऊजी, बसा भाऊजी. ओळख जुनी तुमची धरून मनी, उभं राहा. ओळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी मर्जी. बसा भाऊजी. थांबा मावशी, मावशी उभा. कोण चालणार? या या इकडे परत या. गोल कर गोल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गोल गोल गोल.
विठ्ठल विठ्ठल.
ए, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला हा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा, हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
यावेळी परिसरातील महिलांनी होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक कार्यक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद देत स्टेजवर तळ्यात मळ्यात, फुगे घ्या फुगे या गाण्यावर डान्स, वयोवृद्ध महिलांसाठी फॅशन शो अशा एक ना अनेक स्पर्धेत भाग घेऊन आपल्या कला सादर केल्या. या कार्यक्रमात सहभागी होऊन स्पर्धा जिंकणाऱ्या महिलांना माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्याकडून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. महिलांसाठी fridge, LCD, washing machine, oven, geyser तसेच 20 आकर्षक पैठण्या भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, सतनाम राजपूत उपस्थित होते. यावेळी उपस्थित त्यांना शुभेच्छा देत आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मनोगत व्यक्त केले.
भगिनींना आज पौर्णिमेच्या शुभेच्छा. एवढा चांगला कार्यक्रम असताना भाषणबाजी चांगली नाही, कारण मतासाठी भाषण करतो आणि आज भाषण केलं तर मतं कमी होतील. त्याच्यामुळे एवढा चांगला कार्यक्रम इथं माळेगावकर करताय. मागे त्यांची आमची जेलरोडमध्ये एका कार्यक्रमात बराच वेळा आपण बरोबर होतो आणि त्यांचा प्रत्येक कार्यक्रम हा मागच्या कार्यक्रमापेक्षा उजवा असतो आणि अजून मोठा परफॉर्मन्स असतो. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा एक लोककलाकार, एक चांगला कलाकार म्हणून आज ते ओळखले जात आहे आणि त्यांना इथे आणण्याचं आमच्या जगदीश भाऊनी जे एक काम केलं आमच्या माता भगिनींसाठी, त्याबद्दल मी जगदीश भाऊंचे आभार मानतो. वेगळं आणि चांगलं काम करणं ही जगदीश भाऊंची आज आपल्या परिसरात ओळख आहे आणि असे नगरसेवक आपल्या समाजाला गरजेचे आहे. कारण फक्त आपले रेग्युलर रुटीन कामं न करता आमच्या माय माऊलींसाठी, आमच्या समाजासाठी काय करता येईल त्यासाठी जगदीश भाऊ कायम कार्यरत असतात आणि त्यांच्या मागे गिरीश भाऊंचं मार्गदर्शन आणि देवेंद्रजींचे आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने मी जगदीश भाऊला शुभेच्छा देतो. त्यांची राजकीय कारकीर्द अशी बहरत जावं की आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाकरिता महिलांची असंख्य अशी गर्दी परिसरातून जमलेली होती. प्रचंड उत्साहात महिलांनी हा संपूर्ण कार्यक्रमात भाग घेत उत्साह दाखविला. या कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ मित्र मंडळाचे अध्यक्ष अजय कोर, उत्सव समिती प्रमुख गौरव पलंगे, अनिल उगले, शैलेश गांगुर्डे, निलेश पवार, प्रशांत सोनवणे, सागर निकम, कृष्ण शिंदे, निलेश भडके, योगेश जाधव आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.